लाडक्या बहिणींनो, नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आपण नेहमी राज्य सरकारच्या महत्त्वाच्या योजना आणि त्याबद्दलची खरी अधिकृत माहिती सोप्या भाषेत जाणून घेतो. बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हो, लाडकी बहीण योजना ही ती योजना जिच्या माध्यमातून राज्य सरकारने हजारो महिलांना आत्मनिर्भर होण्यासाठी मदतीचा हात दिला. आर्थिक मदत म्हणून दर महिन्याला 1500 रुपये. छोटा आकडा वाटतो, पण एका गरीब बहिणीच्या घरात तो दिव्याची वात पेटवतो, तिच्या लेकरांसाठी भाकरीचा तुकडा आणतो आणि तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आणतो. ही योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा ती फक्त राजकीय घोषणेसाठी नव्हती, तर गरीब, विधवा, घटस्फोटित, अपंग किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी एक खरी आशा होती. योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता कधी भेटणार हा तुमचा पहिला प्रश्न असेल, कारण की लाडक्या बहिणींनो, तुम्ही याची वाट पाहत आहात. तर तुम्हाला आता सप्टेंबर महिन्याचा तुमचा 15वा हप्ता भेटलेला आहे, परंतु हा तुमचा 16वा हप्ता असणार आहे, जो की ऑक्टोबरचा हप्ता असणार आहे. तो मग नेमका आता कधीपर्यंत भेटणार आहे त्याचीच माहिती आपण पाहणार आहोत. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे सध्या केवायसी प्रक्रिया सुरू आहे की नाही त्याच्याबद्दल काय अपडेट आहे तेही आपण बघणार आहोत. आणि तुमचा तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे जर आचारसंहिता सध्या लागू झाल्यास लाडकी बहीण योजनेचे म्हणजेच ऑक्टोबरचे पैसे भेटतील का, किंवा याच्यापुढे आचारसंहिता लागू झाल्यास ते पैसे तुम्हाला भेटतील की नाही त्याचीही अपडेट आपण बघणार आहोत. आता बघा, ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट आलेली आहे. लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत, परंतु ते कधीपासून जमा होतील त्याचीच माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून सर्व अपडेट तुमच्या लक्षात येईल. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना येत्या 8 दिवसात 1500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. निवडणुकीपूर्वी पैसे जमा होण्याची शक्यता असून केवायसी प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यात आलेली आहे. तर बघा, आता ही महत्त्वाची माहिती आलेली आहे, तीच माहिती न्यूजमधली आपण या ठिकाणी पाहत आहोत. निवडणुकीपूर्वी तुम्हाला पैसे जमा होणार आहेत असं याच्यामध्ये बोलण्यात आलेलं आहे. तर हा 1500 रुपये तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जो असणार आहे तो येत्या 8 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे येत्या 8 दिवसांमध्ये जर हे पैसे जमा व्हायचे असतील तर तुम्हाला आता ह्या ऑक्टोबरच्या शेवटच्या 1-2 दिवसांमध्येच GR येणं अपेक्षित आहे. तर तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा मग दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात, कारण की आता ऑक्टोबर महिना जवळपास संपत आलेला आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी GR येणं आणि निधीची तरतूद होणं आणि जी तांत्रिक प्रक्रिया आहे ती देखील पूर्ण होणं गरजेचं आहे. तर येत्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात मग तुम्हाला हा 1500 रुपयाचा लाभ जो आहे ऑक्टोबर महिन्याचा तो जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्याचसोबत बघा, या ठिकाणी येत्या 8 दिवसात तुम्हाला हे 1500 रुपये ऑक्टोबर महिन्याचे जमा होऊ शकतात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही केवायसी प्रक्रिया काही काळासाठी थांबवली आहे अशी माहिती देखील याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी लाभार्थी महिलांना लाभ मिळेल अशी शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा लाभ मिळण्याची आतुरता लागलेली आहे, त्याची तुम्ही वाट पाहून असाल. ऑक्टोबर महिना जपण्यास काहीच दिवस बाकी असतानाही अनेकांच्या खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. मात्र लवकरच या योजनेचा हप्ता मिळणार असल्याचे संकेत सध्या मिळत आहेत. तर जी काही प्रोसेस आहे, तांत्रिक प्रोसेस, ती मात्र अगोदर पूर्ण होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे 8 दिवसांमध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसे भेटू शकतात.
जसं की निधी तरतुदीचा GR पहिल्यांदा येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जी तांत्रिक प्रोसेस असते, निधी ज्या विभागाकडनं भेटलेला आहे तो निधी महिला आणि बालविकास विभागाच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येतो आणि त्याच्यानंतर मग लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे जिल्हा वाईज टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वर्ग करण्यात येतो. त्यासाठी ही तांत्रिक प्रोसेस जी आहे ही ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच पूर्ण होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढच्या 8 दिवसांमध्ये म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा लाभ जो आहे तो जमा होऊ शकतो. आता बघा, या ठिकाणी येत्या 8 दिवसात तुम्हाला हे 1500 रुपये ऑक्टोबर महिन्याचे जमा होऊ शकतात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही केवायसी प्रक्रिया काही काळासाठी थांबवली आहे अशी माहिती देखील याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी लाभार्थी महिलांना लाभ मिळेल अशी शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा लाभ मिळण्याची आतुरता लागलेली आहे, त्याची तुम्ही वाट पाहून असाल. ऑक्टोबर महिना जपण्यास काहीच दिवस बाकी असतानाही अनेकांच्या खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. मात्र लवकरच या योजनेचा हप्ता मिळणार असल्याचे संकेत सध्या मिळत आहेत. तर जी काही प्रोसेस आहे, तांत्रिक प्रोसेस, ती मात्र अगोदर पूर्ण होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे 8 दिवसांमध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसे भेटू शकतात. जसं की निधी तरतुदीचा GR पहिल्यांदा येणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर जी तांत्रिक प्रोसेस असते, निधी ज्या विभागाकडनं भेटलेला आहे तो निधी महिला आणि बालविकास विभागाच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येतो आणि त्याच्यानंतर मग लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे जिल्हा वाईज टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वर्ग करण्यात येतो. त्यासाठी ही तांत्रिक प्रोसेस जी आहे ही ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच पूर्ण होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढच्या 8 दिवसांमध्ये म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा लाभ जो आहे तो जमा होऊ शकतो. तर याची प्रोसेस अजून सुरू झालेली दिसत नाही, कारण की याचा GR आलेला नाही आणि आचारसंहिता लागण्यापूर्वीही ही प्रोसेस पूर्ण होणं गरजेचं आहे. बघा, मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यामध्ये 500 रुपये इतकी आर्थिक मदत जमा होण्याची शक्यता आहे. बघा, मग नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर हे पैसे जमा व्हायचे असतील तर ऑक्टोबरच्या ह्या 2 दिवसांमध्येच तुमचा निधी मान्यतेचा GR आणि जी तांत्रिक प्रोसेस आहे ती पूर्ण झाल्यास तुम्हाला पहिल्या आठवड्यात हे पैसे जमा होऊ शकतात. जर तसं नाही झालं तर मग तुम्हाला दुसऱ्या आठवड्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. मात्र तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात फिक्स हे 200 लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो जमा होऊ शकतो. आतापर्यंत आपण जर बघितलं, जवळपास मागचे 5 ते 6 लाभ जे आहेत या ठिकाणी अशाच पद्धतीने जमा होताना दिसतायत. त्या त्या महिन्यामध्ये पैसे न जमा होता पुढच्या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होताना दिसतायत. त्याच्यामुळे हा तुमचा ऑक्टोबर महिन्याचा लाभ देखील अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मग जमा होऊ शकतो. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही की याच तारखेला फिक्स पैसे जमा होतील म्हणून. तरी संबंधित विभागाकडून लवकरच याबाबत अधिकृत अधिसूचना जारी होण्याची अपेक्षा मात्र या ठिकाणी आहे, कारण की पूर्ण ऑक्टोबर महिना आता संपत आलेला आहे. दरम्यान राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणतीही शासकीय योजनेअंतर्गत आर्थिक मदत देणं शक्य नसतं. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर हप्ता पुढील 8 दिवसातच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बघा, याच्या 2024 मध्ये देखील ज्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये देखील आचारसंहितेच्या अगोदरच लाडकी बहीण योजनेच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला पैसे दिवाळीच्या तोंडावरती जमा केलेले होते.
दोन हप्ते आपण पाहिलेले असेल, कारण की या चार संहितेमध्ये कुठलीही योजनेची आर्थिक मदत जी आहे ती देता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी पुढच्या 8 दिवसांमध्ये येण्याची खूप खूप दाट शक्यता या ठिकाणी आहे. तर लाडकी बहीण योजनेत केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. मात्र सध्या निवडणूक पार्श्वभूमीवरती ही प्रक्रिया तात्पुरती स्थगित केली गेलेली आहे असं बोललं जात आहे. काही दिवसानंतर ही केवायसी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येणार असून त्या अनुषंगाने महिलांना आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यास वेळ देखील दिला जाणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. यामुळे येत्या 8 दिवसात महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हा तुमचा 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अधिकृत घोषणा कधी होते मात्र याकडे सर्वांची नजर लागलेली आहे. तुम्ही देखील या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहून असाल. तुमची देखील अपेक्षा या ठिकाणी असेल की लवकरात लवकर हे पैसे जमा व्हावेत, कारण की आचारसंहिता जर लागू झाली तर त्या काळामध्ये मात्र हे पैसे जे आहेत योजनेचे वाटप करता येत नाहीत. त्याच्यामुळे त्याच्या अगोदरच या ठिकाणी हे पैसे तुम्हाला भेटू शकतात. त्याचीच महत्त्वाची अशी माहिती आपण बघितलेली आहे. येत्या 8 दिवसांमध्ये मात्र या संदर्भात कुठली ना कुठली अधिकृत GR देखील येऊ शकतो आणि लाभ वाटपा संदर्भातला देखील या ठिकाणी निर्णय जो आहे तो घेतला जाऊ शकतो. जशी याच्याबद्दल अजून महत्त्वाची अपडेट येईल तशी वेळोवेळी तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. सध्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. अजून तुमचे याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. आचारसंहितेच्या आधी पैसे जमा करण्यासाठी सरकारकडून हालचाल सुरू आहे. पुरुषांनी घेतलेले पैसे वसूल करण्यात येणार आहेत आणि चुकीची नावं रद्द केली जात आहेत. म्हणून बहिणींनो, काळजी करू नका, तुमचे पैसे येणारच आहेत. थोडं संयम ठेवा आणि अधिकृत अधिसूचना येताच आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवू. बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी आहे, तुमच्या हक्कासाठी आहे, तुमच्या आत्मसन्मानासाठी आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, मी लाडकी बहीण आहे आणि मला माझ्या हक्काचा हप्ता लवकरच भेटणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या सगळ्या बहिणींना शेअर करा आणि पुढील अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.